गुड मॉर्निंग सर्वांना यूट्यूबमधील आणि सर्वांचं चहा पाणी वगैरे झालं आहे का नाही? आणि सर्वांना शुभ सकाळ आणि सर्वजणांना माझा गुड मॉर्निंग. चहा नाश्ता वगैरे झाला आहे का? आता मी चहा नाश्ता करून आता मी निघालो आहे जनावराच्या वैरणीसाठी. तरी तुम्ही पाहू शकता, ते पहा समोर दिसतं, तिथं मला जायचं आहे. सोयाबीन आहे कमरेला आणि या पद्धतीमध्ये हे पहा तिकडं बैल बांधलेले आहेत, दिसतात ना त्या तिकडे लिंबाच्या झाडाकडे. ते बघा इथे लिंबाच्या झाडापाशी इकडे इकडे दोन बैल दिसतात. हे बघा असं सोयाबीन आलेलं आहे, एकदम नंबर एक कमरेला सोयाबीन आहे. आणि मी आता जात आहे मित्रांनो तिकडं मी गवत आणण्यासाठी. एक दोन भारी मला काढायचे आहेत. तरी सकाळी सकाळी सर्वजण लाईक करा, फटाफट कमेंट करून सांगा दादा तुमचे व्हिडिओ कसे आहेत, काय आहेत ते पण रिप्लाय सांगा. आणि माझे व्हिडिओ तुम्ही कुठून बघत आहात ते पण मला सांगा, म्हणजे मला बी समजतं. जरी कोणी नवीन जरी असेल तर माझ्या चॅनलला शॉर्ट व्हिडिओला तुम्ही कमेंट करू शकता, मी तुम्हाला लगेच रिप्लाय करून टाकीन, मी तुम्हाला फुल सपोर्ट देईन. आणि आपण शेतामधले व्हिडिओ बनवतो आणि दुसरा मुद्दा म्हणजे आपण बाबासाहेबाचे पण बनवतो. तरी एक कष्टामधून, भरपूर अशा कष्टामधून मी व्हिडिओ टाकत आहे. लई मेहनतीचे व्हिडिओ आहेत माझे पण. सकाळी सकाळी भरपूर असं काम असतं मला पण, सकाळचं काम असतं बघा. मी तुम्हाला सांगतो की बाया उठल्याच्या नंतर दहा जनावरं आहे, त्यांचं शेण काढणे आणि नंतर आपलं स्लेरी आहे आपले पाठीमागं, स्लेरीला तेवढं शेण कालवायचं. तिथून परत सर्व दोन गोटा आहेत, त्या दोन गोट्यामधलं झाडू मारणे, परत अजून मग गाय जनावरं पिळणे, जनावरं पिळून मग नंतर मला वैरण आणण्यासाठी यावं लागतं. वैरण आणल्याच्या नंतर नंतर मला जनावरं घेऊन जावं लागतं. जनावरं घेऊन आल्याच्या नंतर असं भरपूर असं काम असतं. अजून शेतामध्ये मूग झाला वेचायचा, मुगाचं पण मुगून उपसतोय. छोटे मोठे कामं शेतामध्ये नो नॉलेज नाही, असा शेतामध्ये कामच नाही, भरपूर असं काम असतं. तरी सर्वांना भरभरून सपोर्ट करा, कमेंट करा, लाईक करा. जय भीम, जय शिवराय, जय शंभूराजे. गुड मॉर्निंग सर्वांना, शुभ सकाळ, धन्यवाद.